नमस्कार, मी विशाल हिवरे, लेखाधिकारी, वित्त विभाग, जिल्हा परिषद नांदेड. दरवर्षी वित्त विभागामार्फत शिक्षक आणि कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी विवरणपत्रांचं निर्गमन केलं जातं. अशी विवरणपत्र खरं तर सप्टेंबरपर्यंत निर्गमित करणं अपेक्षित असतं. यावर्षी आपण ही विवरणपत्रे जूनमध्येच निर्गमित केलेली आहेत. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली मॅडम यांची सूचना होती की ही विवरणपत्र संगणकीकृत करावीत, म्हणून सन्माननीय कॅफो शिवप्रकाशजी चन्ना आणि डेप्युटी कॅफो महेश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही विवरणपत्रे संगणकीकृत केलेली आहेत. सर्व शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना विनंती आहे की आपण या सुविधेचा लाभ घ्यावा. सर्वप्रथम ही प्रणाली वापरण्यासाठी आपल्याला क्रोमवरती जायचं आहे. क्रोमवरती Z P N G P F dot in अशी I D नमूद केल्यानंतर एक इंटरफेस उपलब्ध होईल. या इंटरफेसमध्ये जिल्हा परिषद नांदेड फिनान्स डिपार्टमेंट असं नमूद केलेलं आहे. सर्वप्रथम आपल्याला त्या ठिकाणी आपली कॅटेगरी नमूद करायची आहे, शिक्षक का कर्मचारी. त्यानंतर आपल्याला आपला भविष्य निर्वाह निधी क्रमांक त्या ठिकाणी नमूद करायचा आहे. तदनंतर ओ टी पी जनरेट होईल. आपण जो मोबाईल आधार बेस आम्हाला पुरवलेला आहे, अशा रजिस्टर मोबाईल क्रमांकावरती हा ओ टी पी जाईल. आपण ओ टी पी या प्रणालीत नमूद केल्यानंतर आपली स्लिप जनरेट होईल. ही स्लिप बारकोडनी चिन्हांकित केलेली आहे आणि ही स्लिप घेणे प्रिंट घेण्याची सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध आहे. मी सर्व शिक्षकांना, सर्व कर्मचाऱ्यांना विनंती आणि आव्हान करतो की आपण आपले आधार बेस मोबाईल क्रमांक विहित मार्गाने आमच्याकडे रजिस्टर करावेत आणि आपण या सुविधेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.